राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस, सतरा जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा. कशा प्रकारे अपडेट असणार आहे संपूर्ण माहिती या अपडेटमध्ये पाहूयात. पण सर्वात अगोदर चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला वेळच्या वेळी मिळत राहतील. गेल्या काही दिवसापासून पाऊस थांबलेला होता, पण आज अचानक जोरदार पावसाने वातावरण भरले. महाराष्ट्रातील अनेक भागात सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. मुंबईसह महानगरांमध्येही दिवसभर पाऊस सुरूच आहे. हवामान विभागाने पुढील आठवड्यातील परिस्थिती लक्षात घेऊन सतरा जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी इशारा जारी केला आहे. शेतकरी आणि नागरिकांनी विशेषतः दक्षता घेतली पाहिजे. काही ठिकाणी पाणी तुंबण्याची शक्यता आहे, त्यामुळे जास्त सावध राहणे आवश्यक आहे. येत्या काही दिवसात पावसाची तीव्रता वाढू शकते. लोकांनी सुरक्षिततेसाठी खबरदारीचे उपाय अवलंबले पाहिजे. सतत आणि जोरदार पावसामुळे काही निचले भाग पाण्याखाली येण्याची शक्यता वाढली आहे. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना खबरदारी घेण्याचा सल्ला दिला आहे. नदीकाठी आणि पूरग्रस्त भागात राहणाऱ्यांनी विशेष दक्षता घ्यावी. गरज नसल्यास घराबाहेर न पडणे योग्य राहील. सुरक्षित ठिकाणी राहणे आणि इतरांसह संपर्कात राहणे महत्वाचे आहे. प्रशासनाच्या सूचना आणि सूचनांचे पालन करून आपण आपली सुरक्षितता सुनिश्चित करू शकतो. योग्य मार्गदर्शन आणि उपाययोजना केल्यास नुकसान कमी होऊ शकते. प्रत्येकाने आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घेणे आवश्यक आहे. स्थानिक प्रशासनाने संभाव्य पूर आणि इतर नैसर्गिक आपत्तीच्या आधीच तयारी सुरू केली आहे. आपत्कालीन परिस्थितीत मदत त्वरित पोहोचेल यासाठी आवश्यक व्यवस्थापन करण्यात आले आहे. बचाव कार्यासाठी प्रशिक्षित कर्मचारी आणि साधने तयार ठेवण्यात आले आहेत. अन्न, पाणी आणि औषधांचा पुरवठा सुरळीत चालू राहील याची काळजी घेतली आहे. प्रशासनाने आपत्कालीन केंद्रे उभारले आहेत आणि मदतीसाठी विविध यंत्रणा सक्रिय आहेत. नागरिकांना योग्य सूचना देण्यासाठी संचार व्यवस्था मजबूत केली आहे. आपत्ती व्यवस्थापनासाठी सर्व संबंधित विभाग आपले काम नीट आणि वेळेवर करत आहेत. स्थानिक प्रशासनाने नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी प्रभावी तयारी सुरू केली आहे. संभाव्य पूर आणि इतर आपत्तीचा विचार करून तात्काळ प्रतिसाद देण्याचे नियोजन करण्यात आले आहे. यासाठी आवश्यक साधना सामग्रीचा योग्य व्यवस्थापन केले आहे. संकटाच्या वेळी मदत पोहोचवण्यासाठी विविध यंत्रणा तयार करण्यात आल्या आहेत. प्रशासनाने नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य दिले आहे. आवश्यक ते कायदेशीर नियम पाळण्यासाठी संबंधित संस्था एकत्रित काम करत आहेत. आपत्तीच्या वेळी लोकांना त्वरित मदत मिळावी यावर भर दिला जातोय. स्थानिक प्रशासनाने आपत्तीचा सामना करण्यासाठी प्रभावी योजना तयार केली आहे. यामुळे संकटाच्या वेळेस त्वरित निर्णय घेणे शक्य होते. मदत पुरवठ्याची जलद व्यवस्था करण्यासाठी सक्षम यंत्रणा तयार केली आहे. प्रत्येक प्रकारच्या आपत्तीकरता योग्य प्रतिसादाचे नियोजन केलेले आहे. प्रशासन विविध विभागांमध्ये समन्वय राखत कार्यक्षमता वाढवते. यामुळे मदत वेळेत आणि अचूक लोकांपर्यंत पोहोचते. आपत्तीच्या परिस्थितीत लोकांना सुरक्षिततेची खात्री मिळते. अशा तयारीमुळे संकटाचा परिणाम कमी होतो आणि व्यवस्थापन होते.
अशा प्रकारे महत्त्वपूर्ण अपडेट्स, राज्यामध्ये पुन्हा मुसळधार पाऊस आणि सतरा जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला, याची संपूर्ण माहिती तुम्ही महत्त्वपूर्ण अपडेटमध्ये पाहिली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह.